Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पेसा भरती व्हावी म्हणून आदिवासी विकास भवन इथं जे पी गावित, भास्कर गावित, चिंतामण गावित गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले. आंदोलन स्थळावरून त्यांनी सरकारला अल्टिमेट दिला होता की अठ्ठावीस तारखेला आंदोलनाची जर सरकारने दखल घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने काल दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी आदिवासी विकास भवन नाशिक इथं तेरा जिल्ह्यातील आदिवासी समाज लाखोंच्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले. जन आंदोलन हे दुपारी बारा वाजता तपोवन पासून सुरू झाले. तपोवन, औरंगाबाद नाका, आडगाव नाका, पंचवटी निपाणी बस स्थानक, पंचवटी कारंजा, मालेगाव स्टँड, गोदावरी घाट, आर के रेडक्रॉस सिग्नल, जिल्हाधिकारी कार्यालय, आदिवासी विकास भवन इथं उपोषणस्थळी करण्यात आला. या मोर्चात पेसा भरती झालीच नाही पाहिजे, नोकऱ्या आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, लढेंगे जितेंगे अशा घोषणांनी नाशिक शहर हादरून गेले. यावेळी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे लकी भाऊ जाधव यांनी आंदोलकांना आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत इथंच थांबण्याचे आदेश केले. पण माजी आमदार जे पी गावित यांनी आंदोलकांना इथं न थांबता प्रत्येक गावातील सरकारी कार्यालय बंद करण्याचे आदेश देऊन आंदोलकांना सुखरूप घरी जाण्याचे आदेश दिले. या जन आंदोलन मोर्चात सर्वच पक्षातील राजकीय नेते, आमदार, खासदार तसेच आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या आंदोलनातील आदिवासी समाजाची तीव्रता बघून राज्य सरकारने आजच म्हणजे एकोणतीस तारखेला पेसापात्र उमेदवार व उपोषणकर्त्यांची बैठक मुख्यमंत्री अतिथीगृहावर एक वाजता आयोजित केली आहे. ही बैठक मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई इथं पार पडणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
त्या ठिकाणी या बंदचा कार्यक्रम यशस्वी झाला. त्यावेळेस आता कोणीतरी सांगितलं की या बंदमध्ये ज्यांनी भाग घेतला, नाशिकमध्ये सहा पोलीस स्टेशनमध्ये कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. म्हणजे आम्ही पोटाला मागतो ते द्यायला तयार नाही, परंतु पोटाला मागत असताना आमची जर काही हालचाल झाली की सरकारची जी काही पोलीस यंत्रणा आहे ती मात्र एकदम इमानदारीने जनतेला चिरडून टाकण्यासाठी पुढे येण्याचा प्रयत्न करते. आणि म्हणून आम्ही म्हणतो, आमची घोषणा आहे त्या मुलांची की सरकार हमसे डरती है, पोलीस आगे करती है. आणि म्हणून मित्रांनो,
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.